तर रोड बघा, ऑफ रोड बघा, पूर्ण वाट लागेल गाडीची जर आणली तर. हा कोणता शॉक आहे इकडे आलं. गांगेश्वराच्या बाजू मंदिराच्या बाजूची गल्ली, हा रोड जातो लिंगेश्वर मंदिराकडे. लिटरली कितीतरी वर्षांनी आलोय मी, कितीतरी वर्षांनी इकडे आलोय आज. आता असं वाटतंय की कोकणात आलोय. काजू, आंबे, फणस. भाई केवढं खाली आहे झाड. हा, इथे जर तुम्ही आलात तर बायकांना एंट्री नाही, मंदिरात एंट्री नाही, परिसरामध्ये तुम्ही राहू शकता. हे बघा ते मंदिर.
बोल, आता लिंगेश्वराच्या देवळात चाललोय.
गांगेश्वर मंदिराच्याच राईट साईडला अजून एक गल्ली जाते, थोडा ऑफ रोड.
सिंगल पासून
तर रोड बघा, ऑफ रोड बघा, पूर्ण वाट लागेल गाडीची जर आणली तर, म्हणून चालतच जावा. लिंगेश्वराच्या बाजूचीच गल्ली, जास्त लांब नाही. लिंगेश्वर बोलतोय, गांगेश्वराच्याच बाजू मंदिराच्या बाजूची गल्ली, हा रोड जातो लिंगेश्वर मंदिराकडे. हे बघा, या रोडवरून तुम्हाला हे मंदिर पण दिसतं गांगेश्वराचं.
आहे ना असं घरात नाही आता काहीतरी गेलो.
इथे गाडी पण आहे.
सगळ्यांनी गाड्या घेतल्या आहेत, फक्त तुझ्याकडेच गाडी नाही आहे, लक्षात ठेव.
तर सगळ्यांनी घेतले म्हणून काय कॉम्पिटिशन आहे का माझ्या या लोकांसोबत?
तुम्ही पहिला एक जग एक. चला इथून चालत, <laughs> इथून चालत.
ह्याच्या पुढे नाही जाणार गाडी. काजूचं झाड आहे ना.
हा चालू.
लिटरली कितीतरी वर्षांनी आलोय मी, कितीतरी वर्षांनी इकडे आलोय. आणि एक काजूचं झाड बघा, याच्याच खालून जायचं आहे. ही बघा काज. आता असं वाटतंय की कोकणात आलोय, काजू, आंबे, फणस. भाई केवढं खाली आहे झाड. आणि
इथे बायकांना प्रवेश नाही हा.
हां, इथे जर तुम्ही आलात तर बायकांना एंट्री नाही, मंदिरात एंट्री नाही, परिसरामध्ये तुम्ही राहू शकता. हे बघा ते मंदिर. आणि सगळ्या जमिनीवर वाटतं हे लोक शेती करतात. तर आता जमिनीवर काय हाय नाही, पूर्ण असं वाटतं क्रिकेट खेळू शकतो अशी जमीन झाली आहे, पूर्ण प्लेन आहे पूर्ण जमीन. हा एरिया मला तर हँगिंग आहे, प्रियदर्शनी पार्क सारखं वाटतंय मला. बापरे, आता वाजवायला जाणारच होतो ही घंटी, पण आतमध्ये बघा. लिंगेश्वराची ही पिंडी खूप मस्त सजवली आहे, खूप मस्त सजवली आहे.
असं हे वाकून जावं लागतं, वाकून यावं लागतं. म्हणजे माझी हाईट बघ आणि हा दरवाजा एवढा आहे.
गणपती. हा जुना नंदी आहे, हा नवीन नंदी आहे.
आणि ही तुळस
दीपमाळा, दीपस्तंभ.
ही पेटवल्यावर मस्त वाटत असेल,
हा साईडने पेटवत आहे.
तर रात्रीच दिसेल. हे असं ना ते राणी बागेत वगैरे असतं तसं वाटतंय मला. ज्या पायवाटेने तुम्ही लिंगेश्वर मंदिराकडे येता तीच पायवाट जर तुम्ही कंटिन्यू केली तर तुम्हाला मी एक नदी आहे ती दाखवतो. आणि इकडे एक झाड आहे ते बघा, एकदम टॉपला सगळी फुलं आहेत. तर ते हे फुलं आहेत, चाफा. लांब वाटतंय, लांब वाटतंय.
इथेच तर माझ्या मागे बैल लागलेला.
कशाला?
<laughs> ते बैल येत होते जरा. ही जी पायाची जखम आहे ना ही, ती इथली आहे.
काय झालं?
जिथे तर पडलो ना ते मागे लागला तो. आंघोळी करून बाहेर आलो आणि तो मागे लागला, टॉवेलच घातलेला मी. टॉवेलमध्ये मला धावायला जमेना. खाली नदीच आहे.
तर हा व्ह्यू बघून तुम्हाला वाटत असेल आम्ही सड्यावर आलो आहे, तर असं नाही. हा सडा नाही, हा नॉर्मल आहे. पण मला पण असंच वाटलंय, सड्यावर आल्यासारखं वाटतंय. ती नदी नाही आता,
हा
ती नदी नसेल आता,
अरे असणार, एवढा पाणीच कुठे जाणार,
आटलं असेल पाणी.
जास्त लांब थोडी आहे.
मग हे तुम्ही चालवताय किती?
हा मला वाटते तिकडेच गेला रोड परत रवळनाथाकडे. रवळनाथाकडे गेला. चल हा रोड, मग तोच खालचाच रोड आहे, तिकडे जायचं आहे.
नदी तर काय भेटली नाही, तुम्ही पण येऊ नका.
ते नको टाकू त्याला.
आता हे मी टाकणार, काय पण रोड सांगतायत.
नाही वेळ नाही सांगत, वेळ नाही पुढे जायला. आहे नदी, नाही असं होणार नाही.
ठीक आहे, चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच मालवणी आणि मराठी आणि कोकणातले व्हिडिओ बघण्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात.